शिवसेनेत फूट पडल्यानंतर पहिल्यांदाच उद्धव ठाकरे कल्याणमध्ये येणार आहेत उद्या तेरा जानेवारी रोजी उद्धव ठाकरे कल्याण लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहेत या दौऱ्यादरम्यान उद्धव ठाकरे अंबरनाथ उल्हासनगर कल्याण पूर्व डोंबिवली कल्याण ग्रामीण व कळवा मुंब्रा या सहा विधानसभा मतदारसंघातील शहर शाखांना भेट देत कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांसोबत मतदारसंघाचा आढावा घेणार आहेत उद्धव ठाकरे यांच्या स्वागतासाठी कल्याण लोकसभा मतदारसंघात ठिकठिकाणी थी भगवे झेंडे व बॅनर लावण्यात आलेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र खासदार श्रीकांत शिंदे यांचा मतदारसंघ असल्यानं ठाकरे गटाकडून त्यांना आव्हान देण्यासाठी उमेदवार कोण असेल यावर विविध तर्कवितर्क लढवले जात आहेत उद्धव ठाकरे आढावा बैठकीत कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना काय सूचना करतायत याकडे सर्वांचं लक्ष लागलंय पक्ष पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब यांचा दौरा खरं तर श शहर शाखांना भेटी देणं हा यांचा दौरा आहे शिवसैनिकांना भेटणं महिला आघाडींना भेटणं याच्यासाठी हा दौरा नेवाळी नाक्यापासून कल्याण लोकसभा मतदारसंघातील कल्या नेवाळी नाक्यापासून सुरू होतो आहे नेवाळी नाका अंबरनाथ शहर शाखा उल्हासनगर शहर शाखा आणि कोळशेवाडी शहर शाखेतून हा पुढे डोंबिवलीला जाणार आहे बरं का कल्याण लोकसभा मतदारसंघच का असं असं काय नाही आहे कल्याण लोकसभा ठिकठिकाणी दौरे घेतातच परंतु कल्याण लोकसभेमध्ये बऱ्याच दिवसापासून साहेबांची भेटही झालेली नव्हती आणि कार्यकर्त्यांनी मागणी के केली की साहेब एकदा आमच्या कल्याण लोकसभा मतदारसंघाला भेट द्या आणि कार्यकर्त्यांचं कार्यकर्त्यांना त्यामुळं आणि उत्साह लाभे उत्साह होईल का जेणेकरून येणारी लोकसभा आमच्याकडे कशी खेचली जाणार हे आम्ही बघणार काल मुख्यमंत्री ठाण्यामध्ये आले होते आनंद तर त्यांनी असं म्हटलं की उद्या उद्धव ठाकरे हे कल्याण लोकसभेचा दौरा करतायत तर चांगली गोष्ट आहे पण त्यांनी लोकसभेचा जो उमेदवार असेल त्याचा डिपॉझिट वाचून वाचवावं आपल्याला माहिती आहे गेले पारंपरिक इतिहास हा कल्याण लोकसभेचा शिवसेनेकडे आहे आणि इथला मतदार शिवसेनेबरोबर आहे कोण गेले काय गेले याच्यापेक्षा विचार करण्यापेक्षा मतदार राजा जागरूक आहे आणि त्याला समजते सध्याची राजकीय काय आहे त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये समजेल ना कोणता मतदारसंघ कोणाकडे राहील कोणाचं डिपॉईज राहील की नाही हे येणाऱ्या काळात समजेल आणि उद्धवसाहेब उद्या दौरा करत आहेत कल्याण लोकसभा अंतर्गत येणाऱ्या सर्व सहा विधानसभेला ते भेट देणार आहेत आणि कार्यकर्त्यांनी संवाद साधणार आहेत या कठीण काळामध्ये राजकीय परिस्थिती सगळ्या घडामोडी आपण सगळ्या बघितलेल्या आहेत परंतु निष्ठावंत प्रामाणिक शिवसैनिक हा उद्धवसाहेबांबरोबर आहे आणि त्यांचा प्रोत्साहन देण्यासाठी त्यांची त्यांचे त्यांचं हितगूच करण्यासाठी आणि एक नवीन ऊर्जा आहे त्यामुळे कार्यकर्ता निर्माण होणार आहे आणि कल्याण लोकसभा निश्चितच पुन्हा एकदा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडेच असेल हे मी तुम्हाला कार्यकर्त्यांच्या वतीने जाहीर सांगतो